आज आपण कोकण रेल्वे भरतीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दीपक आणि तुम्ही पाहता तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज मी तुम्हाला एक अशी माहिती सांगणार आहे जी I T I पूर्ण केलेल्या उमेदवारांसाठी एक जबरदस्त संधी ठरू शकते, कारण ही नोकरी आहे सरकारी रेल्वेमध्ये आणि तीही थेट मुलाखतीद्वारे. हो, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच के आर सी एल इथे पन्नास जागांसाठी भरती सुरू झाली आहे. पदं दोन प्रकारची आहेत, वेल्डर आणि फिटर टेक्निशियन, प्रत्येकी पंचवीस जागा. आता तुम्हाला प्रश्न पडेल, मग पात्रता काय आहे? तर बघा, तुमच्याकडे I T I पूर्ण वेळेचं प्रमाणपत्र असायला हवं आणि ते देखील सरकारी मान्यताप्राप्त संस्थेतून. ट्रेड वेल्डर किंवा फिटरपैकी कोणताही चालेल. आणि हो, वयाचं काय? तुमचं वय अठरा ते तेहतीस वर्षादरम्यान असावं लागेल. जर तुम्ही S C, S T, O B C प्रवर्गात येत असाल तर सरकारनं ठरवलेली सूट यावर लागू होईलच. नोकरी कुठे लागणार? तर ही भरती कोकण रेल्वे मार्गावर होणार आहे, म्हणजेच महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या भागात. पगाराची गोष्ट सांगायची झाली तर सुरुवातीला अंदाजे पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिमाह पगार मिळणार आहे. शहरानुसार यात थोडाफार फरक असू शकतो, पण हा पगार अगदी चांगला आहे. आता अर्ज कसा करायचा? हे सगळं ऑनलाईन नसून थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. मुलाखतीची तारीख आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. ही तारीख लक्षात ठेवा. ठिकाण आणि वेळेसाठी अधिकृत वेबसाईट कोकण रेल्वे डॉट कॉमवर पहा. आणि हो, जेव्हा तुम्ही मुलाखतीला जाल तेव्हा काही महत्त्वाची कागदपत्र सोबत ठेवायला विसरू नका, जसे की तुमची मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र, आधार किंवा पॅनसारखं ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो, जर काही अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र आणि जर तुम्ही आरक्षित प्रवर्गात असाल तर जात प्रमाणपत्र. निवड प्रक्रिया अगदी सरळ आहे. फक्त थेट मुलाखत, कुठलीही परीक्षा नाही, टी ए डी ए मिळणार नाही, त्यामुळे स्वतःची व्यवस्था करून यायचं. जर तुम्ही I T I केलं असेल आणि सरकारी नोकरी मिळवायची इच्छा असेल तर ही संधी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. न कसली परीक्षा, न अर्जाचं झंझट, फक्त तयारी करा आणि चौदा जुलै दोन हजार पंचवीसला मुलाखतीला हजर राहा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा.